आणि आता बातमी आहे त्र्यंबकेश्वरातून. त्र्यंबकेश्वरमध्ये दहा मुसलमान तरुण पोलिसांच्या ताब्यात आहेत. केरळहून आलेले मुसलमान तरुण पोलिसांच्या ताब्यात आहेत. तरुण संशयितरित्या फिरत असल्याने चौकशी सुरू आहे. त्र्यंबकेश्वरातून ही महत्त्वाची बातमी समोर येते. त्र्यंबकेश्वरमध्ये दहा मुसलमानांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, सकाळच्या वेळेची ही संपूर्णपणे घटना आहे. केरळमधून काही मुस्लिम तरुण या भागात म्हणजे ब्रह्मगिरी परिसरामध्ये फिरत होते आणि संशयितरित्या फिरत असल्याचं स्थानिकांनी तक्रार पोलिसांकडे केली आणि पोलिसांनी घटनास्थळी येऊन या सगळ्या तरुणांना ताब्यात घेतलेला आहे.
जी जी
पोलीस स्टेशनमध्ये तरुणांची चौकशी केली जाते. केरळवरनं हे सगळे तरुण फिरण्यासाठी आलेले होते अशा पद्धतीची प्राथमिक माहिती या तरुणांनी हे पोलिसांना दिलेली आहे. पण तरी सुद्धा पोलिसांनी त्यांचे मोबाईल असतील, त्यांचे बॅग असतील, या सगळ्यांमध्ये काय आहे या संदर्भात हे चौकशी करत आहेत. या तरुणांनी ब्रह्मगिरी परिसराचे काही फोटो आणि व्हिडिओ सुद्धा घेतलेले आहेत. हे फोटो आणि व्हिडिओ ते नेमकं कशासाठी घेतलेला आहे त्याही संदर्भात पोलीस चौकशी करत आहेत आणि चौकशीनंतरच नेमकं हे तरुण या परिसरामध्ये का आले होते खरं तर हे आपल्याला कळू शकणार आहे.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.